नमस्कार. भारतीय निवडणूक आयोगाने, नाही माफ करा, भारतीय जनता पार्टी निवडणूक आयोगाने पुन्हा एकदा आपलं काम करायला सुरुवात केली आहे. त्यांच्या मालकांना खुश करायला सुरुवात केली आहे. त्यांच्या मालकांना निवडून आणण्यासाठी त्यांनी पुन्हा कुठे ना कुठे सुरुवात केली आहे. आपल्या सर्वांना माहितीच असेल की सर्वत्र महानगरपालिकांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्याचप्रकारे मिरा-भाईंदर महानगरपालिकेची सुद्धा निवडणूक येऊ घातली आहे. आणि अशामध्येच प्रभाग पंधराचं एक मी उदाहरण तुम्हाला देऊ देऊ इच्छितो, ज्या प्रभाग पंधरामध्ये मागच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला भरघोस मतदान झालं आहे. त्याच्यामुळे ह्या कुठे ना कुठे महानगरपालिकेच्या निवडणुकीत अशी शक्यता होती की इथे काँग्रेसचं काँग्रेसचे नगरसेवक निवडून येतील. मात्र हे बघता लगेच कुठे ना कुठे भारतीय जनता पार्टी निवडणूक आयोगाच्या पोटात दुखायला लागलं आणि त्यांनी हा जो प्रभाग पंधरा आहे, या प्रभाग पंधराची प्रथमतः मी तुम्हाला बाउंड्री सांगतो. हा प्रभाग पंधरा चालू होतो अजित पॅलेस, पेनकरपाड्याचा अजित पॅलेस, खालचा पाडा, त्याच्यानंतर डेल्टा गार्डन, लोधा एक्वा, काशिमिरा, अमर पॅलेस, मुन्शी कंपाऊंड, काशिमिराचं सनराईज हॉटेलची बाउंड्री, तिथून ते प्लेझंट पार्क, प्लेझंट पार्कचा तुमच्या त्याच्या पुढे गेला तर संघवी टॉवर ही बाउंड्री आहे आणि तिथून मग मीरा गाव, अमर पॅलेस हा भाग टोटल त्याच्यामध्ये येतो. मात्र असं असताना ह्याच्या ज्या प्रारूप याद्या माझ्याकडे आहेत, त्या प्रारूप याद्यांचा नकाशा आणि त्या काही गोष्टी माझ्याकडे आहेत, ते पाहता ते वाचल्यानंतर असं लक्षात येतं की याच्यामध्ये एकही यादी प्रभाग पंधराची नाही आहे. त्या प्रभाग पंधरामध्ये म्हणजे इथून काशीगावच्या याद्या आहेत, म्हणजे इथून त्या प्रभाग पंधरामधनं रिक्षा करून जायचं झालं तर पन्नास साठ रुपये खर्च करावे लागतील, एवढ्या लांबच्या याद्या या प्रभाग पंधरामध्ये टाकलेल्या आहेत. दुसऱ्या टोकाला नवघरच्या याद्या इथे टाकल्यात, म्हणजे नवघरला प्रभाग पंधरामधून जायचं झालं तर कुठे ना कुठे सत्तर ऐंशी रुपये खर्च करावे लागतात. त्या नवघरच्या याद्या या मीरा मीरागाव या प्रभाग पंधरामध्ये टाकण्यात आल्या आहेत, प्लेझंट पार्क या प्रभाग पंधरामध्ये टाकण्यात आलेल्या आहेत. म्हणजे जेणेकरून इकडचा मतदार हा पूर्णपणे भ्रमिष्ट होऊन जाईल, त्याला कुठे जायचं कळणार नाही, मतदानाच्या दिवशी तो योग्य ठिकाणी पोचणार नाही आणि कुठे ना कुठे पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचं जिथे वर्चस्व आहे किंवा भारतीय जनता पार्टीला कुठे ना कुठे कसंही निवडणूक सोपी जाईल, कसा हा प्रभाग पंधरा जिंकता येईल, त्याचं काम भारतीय जनता पार्टी निवडणूक आयोगाने केलेलं आहे. मात्र काँग्रेस आता शेवटपर्यंत लढा करत राहील. सजेशन ऑब्जेक्शन आम्ही घेतोच आहोत, मात्र त्याच्यावरती हे लोक काय निर्णय घेतील अशी आम्हाला श शंकाच आहे. तरी पण आमचा संघर्ष चालूच राहील आणि प्रभाग पंधराच्या जनतेने, नवे नव्हे तर संपूर्ण मीरा भाईंदरच्या जनतेने आपल्या मतदानाचं नाव कुठे आहे, आपलं नाव कोणत्या प्रभागात गेलेलं आहे त्याच्याबद्दल जागरूक व्हावं, सजेशन ऑब्जेक्शन घ्यावे.